जय भीम, जय भारत. मी कैलास साबळे, आपण पाहतात the Panther Times. Secular art movement आणि सेक्युलर मुवमेंट यांच्या संयुक्त आयोजनाने महाराष्ट्रातील आणि देशभरातील अनेक नामवंत चित्रकारांच्या कलाविष्कारांची चित्रप्रदर्शनी मुंबई येथील कालाघोडाच्या शेजारील जहांगीर आर्ट गॅलरी इथे लावण्यात आलेली आहे. सदर चित्रकलांची प्रदर्शनी ही समस्त मुंबईकरांना किंवा अन्य महाराष्ट्रातील लोकांना येऊन पाहण्यासाठी आवाहन करण्यात आलेलं आहे. सदर चित्रकला आणि त्यांच्या आविष्कारांचे आयोजन करण्यामध्ये सेक्युलर मुवमेंटचे अध्यक्ष गौतमीपुत्र कांबळे आणि कार्याध्यक्ष भारत शेळके तसेच आयोजक प्रभाकर जाधव यांच्या अथक प्रयत्न प्रयत्नाने सदर प्रयत्न प्रदर्शनी लावण्यात आलेली आहे. आंबेडकरी विचारांचे पाईक असलेले सदर चित्रकार आणि त्यांचे कलाविष्कार पाहण्यासाठी आवाहन करण्यात येत आहे की सदर जी चित्रप्रदर्शनी मुंबईकरांनी येऊन पाहावी आणि त्याबद्दल आपले विचार देखील तिथे मांडावे. यासाठी माध्यमांशी बोलताना अनेक आयोजकांनी असे आवाहन केलेले आहे की येऊन ती चित्रकला किंवा त्यांचे जे आविष्कार आहेत ते पाहावे.
शेळके साहेब, या सगळ्यांची प्रभाकर कांबळे, सगळे आर्टिस्ट आमचे औरंगाबाद डॉक्टर अशोक गायकवाड सेक्युलर मुवमेंटचे उपाध्यक्ष आहेत. वैभव छाया नाहीत आले, वैभव छाया इथं आलेले आहेत आणि बरीच मंडळी ओळखीचे आहेत. नंदकुमार जोगदंड आहेत, सोनपिंपळे आहेत. सगळ्यांची नावं घेतली तर त्यातून माझा वेळ जाईल. आम्ही एक असा एक प्रयोग केलेला आहे. हा एक हा एक प्रयोग आहे. भारतामध्ये, जगामध्ये, भारतामध्ये प्रामुख्याने जातीचा प्रश्न आणि जगामध्ये प्रामुख्याने धर्म आणि वंशाचा प्रश्न. माणसंच माणसात लाखो माणसांना मारतात जातीच्या नावाने, धर्माच्या नावाने, वंशाच्या नावाने. ही मानवी इतिहासाला लागलेला एक मोठा कलंक आहे. तो जेव्हा लागला तिथपासून तो नष्ट करण्याचा लोक प्रयत्न करतायत करतायत ते गौतम बुद्धापासून ते बाबासाहेब आंबेडकरांनी.
थीम सांगतो आपल्या समोर फक्त की कलाकारांना माहिती आहे, आपल्या आदरणीय वक्ते आहेत त्यांना माहिती नाही, त्यांच्याबद्दल फक्त एवढं सांगतो. सर, आम्ही सतरा पासून या सगळ्या लोकांना एकत्रित केलं. पहिलं वर्कशॉप आमचं पाचगणीला झालं. भारतातला हा पहिला प्रयोग आहे. संविधानाला अभिप्रेत असलेला सेक्युलर समाज निर्मितीसाठी जमा झालेला हा आर्टिस्ट वर्ग आहे आणि या आर्टिस्ट वर्गाला पहिल्यांदा प्लॅटफॉर्म आपण दिला आणि यांना पाचगणीला एकत्र केलं आणि त्यांना आपण अस्वस्थ भारतीय वर्तमान हा विषय दिला. विषय देऊन पेंटिंग करून घेण्याचा पण हा पहिलाच प्रयोग आहे. त्यामुळं ते सरांचं खूप मोठं त्याच्यात स्किल होतं. सरांनी फार मोठं त्याच्यामध्ये योगदान आहे आणि त्याला सगळ्या आर्टिस्ट लोकांनी खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला. अस्वस्थ भारतीय वर्तमानाच्या त्या वर्कशॉपमध्ये त्यांनी आम्हाला जी काही चित्र दिली काढून त्या विषयावर, त्याची प्रदर्शन आम्ही मुंबई, नागपूर, पुणे, कोल्हापूर खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळाला आणि त्याच्यातूनच आपल्याला फार प्रवीण माणसं जोडली गेली. आणि त्यातून ज्यावेळेला त्या वर्कशॉपचा प्रतिसाद एवढा सुंदर होता, या सगळ्या आर्टिस्ट लोकांना आपण घराघरामध्ये पोहोचवलो. हे कमर्शियल बेसवरती काम करणारे लोक असतील किंवा सामाजिक बेसवरती काम करणारे लोक असतील, त्यांना एक वेगळं मोठं अवकाश तयार करून दिला आपण. आणि त्यानंतर मग त्याचं एक फलित म्हणून इंग्रजांनी अजंठा लेण्याचा शोध लावून दोनशे वर्ष झाली आणि त्याच्या प्रित्यर्थ अजंठ्याच्या पायथ्याशीच आपण वर्कशॉप केला.
त्यावेळेला विषय दिला होता रेव्होल्युशन अँड काउंटर रेव्होल्युशन. ते आपल्याला सर माहितीच आहे. आपल्याला त्यावेळेला आमंत्रित केलं होतं, पण शेवटी शासकीय अडचणीमुळे आपल्याला येता आलं नाही. आपली इच्छा असताना सुद्धा आपण बऱ्याच वेळा काय येऊ शकला नाही. पण तुमची अटॅचमेंट एवढी सुंदर होती की आम्ही खूप काय आम्हाला त्याच्यातून प्रेरणा पुढे मिळते. पण आज आम्हाला खूप चांगला योग वाटला की ते झालेले सगळे पेंटिंग्स आहेत त्याच्या या पहिला शो आम्हाला मिळाला आहे. लॉकडाऊनमध्ये आम्हाला घेता येत नव्हता शो, आणि या ठिकाणी आपण त्या दोन्ही वर्कशॉपमधले पेंटिंग्स या ठिकाणी ठेवलेले आहेत. फार चांगले कलाकार आहेत, त्यांना एकत्र आम्ही जोडलेलं आहे.
I was also invited for that Ajanta workshop, but somehow, uh, because of some scheduling, rescheduling of my work, I really could not participate. But in some other form, I was able to help you. And I am very happy to see the first thing which I did when I came in this room was to take a round. And I saw a wonderful painting over there. So I took a photograph of that. It shows about, uh, women carrying that, uh, pot on their head to get the drinking water. It was just two days before I was in Mahad. And then I had visited that Chavdar Talandi. So it immediately reminded me of that. It immediately reminded me of twentieth March nineteen twenty-seven. And then what you all were talking about, that these are the pictures, these are the paintings of our daily life. What is enshrined in the Constitution, I being a public servant, I always take an oath that I would be abiding by Constitution of India. That's part of my duty. And what you have shown over here is what it should be and what it should not be. So both things are being shown here. There is one very good, uh, sculpture there, which you told me that, uh, that he is working in manual scavenging. I was working in Government of India, being a private secretary to Mister Mukul Wasnik when he was Social Justice Minister. And then we
सदर चित्रांच्या प्रदर्शनीचे उद्घाटन प्रशासकीय अधिकारी हर्षदीप कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. सेक्युलर आर्ट आणि सेक्युलर मुव्हमेंट यांच्या या प्रदर्शनास अनेक चित्रकारांच्या कला जनतेला पाहण्यासाठी सार्वजनिक करण्यात आल्या आहेत. या प्रदर्शनाचे सहआयोजक प्रभाकर कांबळे यांनी आपले मत व्यक्त केले.
सर, आज हे एक्झिबिशन भरवलेले आहे इथे जहांगीर आर्ट गॅलरीमध्ये, त्याबद्दल कशा प्रकारचे चित्र आहेत आणि कुठले कुठले चित्रकार यामध्ये आले आहेत त्याबद्दल काही सांगा.
आपलं जहांगीरमध्ये प्रदर्शनाचं आज उद्घाटन झालं आणि सेक्युलर आर्ट मुवमेंट आणि सेक्युलर मुवमेंट अशा दोन्ही संस्थांच्या वतीने हे प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. दोन हजार एकोणीस साली आम्ही अजंठा येथे पन्नास भारतीय भारतातून पन्नास चित्रकारांचा एक वर्कशॉप घेतला होता. म्हणजे अजंठ्याच्या शोधाला दोनशे वर्ष पूर्ण झालीत, त्याबद्दल ते सेलिब्रेट करण्यासाठी वर्कशॉप घेतला होता आणि त्या वर्कशॉपमध्ये जी चित्र काढली गेली आणि त्या वर्कशॉपच्या नंतरही काही जणांनी काढलीत, अशा सर्व चित्रांचा मिळून एक एक्झिबिशन करायचं तेव्हाच ठरलं होतं. पण लॉकडाऊनमुळे थोडं दोन वर्ष डिले झालं आणि फॉर्च्युनेटली आपल्याला आज उद्घाटनाचा हा कार्यक्रम करता आला. तर देशभरातून साठ आर्टिस्ट, दिल्ली, पंजाब, कलकत्ता, केरळ अशा विविध भागातून आपल्याकडे आर्टिस्ट आलेले आहेत आणि साठ आर्टिस्टची मिळून जवळपास ऐंशी ते नव्वद चित्र इथं आहेत. म्हणजे याच्यामध्ये पेंटिंग आहे, स्कल्पचर आहे, इन्स्टॉलेशन आहे, व्हिडिओ आहे, परफॉर्मन्सचे व्हिडिओ आहेत, फोटोग्राफी आहे. तर आंबेडकरांच्या चळवळीला चळवळीपासून प्रेरणा घेऊन त्यांच्याच पुस्तकावर आधारित क्रांती आणि प्रतिक्रांती ह्या पुस्तकावर आधारित हे एक्झिबिशन आणि वर्कशॉप डिझाईन केला होता. आणि टोटली आंबेडकरवादी चित्रकारांचा, फुले आंबेडकरी विचारांवर विश्वास असणारा, प्रभाव असणाऱ्या चित्रकारांनी मिळून आणि काही सामाजिक कार्यकर्त्यांनी मिळून हा उपक्रम राबवला आणि चांगली गोष्ट घडली आज.
व्यक्तिगत भूमिका तुमची यामध्ये काय आहे?
जी, मी सुरुवातीपासूनच सेक्युलर आर्ट मुवमेंटचा भाग आहे आणि ह्या प्रदर्शनाचा क्युरेटर म्हणून मी काम क-, प-, केलेलं आहे. ह्या प्रदर्शनात माझीसुद्धा एक वैयक्तिक कलाकृती आहे आणि हे सगळं क्युरेट करण्याचा एक प्रयोजन माझं होतं.
सेक्युलर मुवमेंटचे अध्यक्ष गौतमीपुत्र कांबळे यांनी चित्रकारांच्या या प्रदर्शनाबद्दल माध्यमांना माहिती दिली. एक्झिबिशनबद्दल आपण काय सांगाल?
आज भारतामध्ये किंवा जगामध्ये सर्वत्र धर्म आणि वंशाच्या जातीच्या नावाने माणसा माणसामध्ये वैरभाव आणि शत्रुत्व तयार होत आहे. याच्यावरती उपाय शोधण्याचे अनेक प्रयत्न प्रत्येक काळामध्ये झाले. भारतीय संविधान लागू केल्यापासून एक सेक्युलर नावाची कॉन्सेप्ट घेऊन धार्मिकता जी काय वाढलेली आहे, त्याची धर्मांधता जी वाढलेली आहे किंवा धर्माच्या नावावरती माणसा माणसामध्ये भेद केल्या जात आहेत, त्याच्यावरती पायबंद बसा म्हणून कॉन्स्टिट्यूशनमध्ये पंचवीस एक कलम आहे. तुमचा धर्म किंवा तुमची उपासना जे काय असेल ते सामाजिक सुव्यवस्थेला बाधा येऊ नये, सामाजिक आरोग्याला बाधा येऊ नये, सामाजिक नैतिकतेला बाधा येऊ नये असं पालन करावं. खरं एवढा एक जरी कलमाचं काटेकोरपणे पालन केलं किंवा अठ्ठावीस एकमध्ये आहे की कुठल्याही शाळेमध्ये, कुठल्याही शैक्षणिक संस्थेमध्ये कुठल्याही धर्माची प्रतीकं प्रतिमा असू नयेत, एवढं जरी कलम अनुसरलं भारतातल्या लोकांनी तरी मला असं वाटतं की किमान भारतामधल्या निम्म्याहून अधिक लोकांचं कल्याण होईल किंवा आपापसातले मतभेद दूर होतील. याचा एक प्रयोग म्हणून आम्ही सेक्युलर आर्ट मुवमेंट, सेक्युलर मुवमेंटच्या माध्यमातून लोकजागृती करण्याचा प्रयत्न करतो आहोत. आजपासून अठ्ठावीस तारखेपर्यंत जहांगीर आर्ट गॅलरीमध्ये सेक्युलर आर्ट मुवमेंटच्या वतीनं चित्रकारांचं प्रदर्शन भरले. त्याचा मुख्य उद्देश आणि हेतू हाच आहे की समाजामध्ये सेक्युलरिझम रुजावा, वाढावा आणि प्रत्यक्ष कारवाईत यावा. धन्यवाद.
तर सर्व प्रकार सर्व प्रतिभावंत कलाकारांना सोबत घेऊन आपण कधीपासून हे काम चालू केलं?
काय म्हणतात?
कधीपासून काम करतायत?
हां, दोन हजार चौदाला आपण सेक्युलर मुवमेंट सुरू केली, दोन हजार अठराला आपण सेक्युलर आर्ट मुवमेंट सुरू केली. त्याचं पहिलं वर्कशॉप पाचगणीला केलं, मगाशी उल्लेख केला त्याप्रमाणे अस्वस्थ भारतीय वर्तमान आणि चित्रकारांचं भाष्य. दुसरा एकोणीसशे दोन हजार एकोणीसला आपण अजंठ्याच्या पायथ्याला अजंठ्याच्या शोधाला दोनशे वर्ष पूर्ण झाली या निमित्तानं एक वर्कशॉप वर्कशॉप घेतला. त्याचा विषय होता क्रांती आणि प्रतिक्रांती. बाबासाहेब आंबेडकरांच्या अनेक महत्त्वपूर्ण पुस्तकापैकी Revolution and Counter Revolution in Ancient India हे पुस्तक आहे. खरं तर त्या पुस्तकाचीही पुन्हा पुन्हा उजळणी व्हायला पाहिजे आणि पुन्हा पुन्हा त्यातला विषय, आशय आणि विचार आकलण्यात यायला पाहिजे असं मला वाटतं.
तर नवीन चित्रकारांना आपण काय संदेश देऊ इच्छिता?
नवीन चित्रकारांना संदेश.
चित्रकारांना संदेश एवढाच आहे की मगाशी म्हटलं त्याप्रमाणे चित्र हे किंवा चित्रकला ही कोणत्या ना कोणत्या संस्कृतीची वाहक असते. तेव्हा तुम्ही कोणत्या संस्कृतीच्या तुमच्या चित्रातून वाहक बनणार आहात हा त्यांना मी संदेश देईन. एक संस्कृती आहे जगभरामध्ये, भारतामध्ये, की जी शतकानुशतकं माणसांना गुलाम ठेवते. आणि एक संस्कृती आहे ते गौतम बुद्धाची आहे की जी माणसाला शतकानुशतकाच्या गुलामगिरीतून मुक्त करते. आणि म्हणून आमचा संदेश असा राहील की चित्रामध्ये दोन भाग असतात, एक चित्र कसं काढलं आणि दुसरं चित्रानं काय सांगितलं किंवा चित्राचा आशय काय. आमचं म्हणणं असं आहे की कसं सांगितलं हे महत्त्वाचं आहेच, पण त्याहून अधिक महत्त्वाचं काय सांगितलं ते तुम्ही चित्रातून काय सांगता, काय संदेश देता. आणि मला असं वाटतं की प्रत्येक चित्रकाराने, कलावंताने मानवमुक्तीचा संदेश आपल्या चित्रातून द्यावा, एवढाच मी त्यांना एक विनंती करेन किंवा सूचना करेन. धन्यवाद.
या प्रदर्शनामध्ये पुरुषांच्या खांद्याला खांदा देऊन रूढी आणि परंपरा यांना तडा देऊन मुलींनी देखील आपल्या चित्रकलेचे प्रदर्शन सार्वजनिक केले. मैडम, यहाँ पे एग्जीबिशन चालू किया है, तो कितने दिन तक रहेगा और आपकी भूमिका इसमें क्या है?
जी, ये अभी ऑलमोस्ट एक हफ्ते तक रहना है, सेवन डेज। तो अ, बाकी बहुत सारे सिक्सटी आर्टिस्ट हैं सिक्सटी आर्टिस्ट हैं और उन सबका काम लगा है जो इस मूवमेंट से जुड़े हुए हैं और मैंने भी दो पेंटिंग इसमें लगाई है अपनी। सो मैं इस पेंटिंग के बारे में बताना चाहूँगी कि ये पेंटिंग जो है, आ, ये जो जिस पेपर पे बना है, आ, ये मनुस्मृति जो बुक है उसके पेपर के पल्प जो होता है उसको गला के वो उससे बना है ये पेपर। और इस पेपर को बनाने में मतलब जो आर्टिस्ट हैं वो अलग हैं, वो उनका नाम राजश्री गोते हैं। उन्होंने ये पेपर मुझे दिया और उन्होंने बोला कि आपको क्या इस पेपर को देख के कैसा आपको फील होता है, आप क्या आपके लाइक आपके क्या थॉट्स होते हैं आपके, तो वो आप इस पेपर पे एक्सप्रेस करो। सो फिर मैंने हमारा जो हिस्ट्री है जो इतना डार्क है उसको मैंने बना के और ये पेपर को ही मैंने जला दिया जो हाफ बर्न है। सो ये पेंटिंग एक मैंने एक्सप्रेस करने की कोशिश की है हमारे हमारा जो हिस्ट्री था। जी
मैडम, आप जनता को क्या संदेश देना चाहेंगे कि आप यहाँ पे आए थे, एग्जीबिशन देख रही है?
जी आ, मैं बोलूँगी सब लोग आइए और हमारा जो आ, काम है, हम जिस मोमेंट के लिए काम कर रहे हैं और आ, हमारा जो वर्क है, प्लीज़ आइए और देखिए हमारा काम।
विचार घ्या, शेवटचे विचार घ्या.
असलं तरी चालेल.